नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
निलेश सांबरे यांना श्री नित्यानंद रिक्षा चालक मालक युनियनचा बिनशर्त पाठिंबा. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निलेश सांबरे हे प्रथमच अपक्ष निवडणूक लढत आहेत. तसेच निलेश सांबरे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांनी केलेल्या सर्व जाती धर्मापलीकडे सर्वसाधारण गोरगरीब जनतेसाठी जे सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय व महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात अनमोल कार्य केलं आहे, त्याबद्दल श्री नित्यानंद रिक्षा चालक मालक युनियन अंबाडी यांच्याकडून त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच निलेश सांबरे हे नक्कीच भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विकास करतील असा ठाम विश्वास असल्याने श्री नित्यानंद रिक्षा चालक मालक युनियनने भिवंडी लोकसभा उमेदवार निलेश सांबरे यांना बिनशर्त पाठिंबा दिला आहे. यावेळी युनियन अध्यक्ष शिवाजी पाटील, बाळकृष्ण पाटील, सुभाष पाटील व अन्य युनियन पदाधिकारी यांनी जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी संजय पाटील, छबील पाटील, महेंद्र जाधव यांच्याकडे जाहीर पाठिंब्याचे पत्र दिले आहे. इंडिया न्यूज 28साठी भिवंडी प्रतिनिधी मारुती राऊत सोबत सचिन पाटील यांची रिपोर्ट.
सांबरे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सांबरे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिलाई मशीन,
जय जिजाऊ, जय शिलाई मशीन.
श्री नित्यानंद रिक्षा चालक मालक युनियन संघ अंबाडी ते वज्रेश्वरी यांनी सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचं भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये असलेलं सामाजिक क्षेत्रामध्ये काम पाहता यांनी अंबाडी ते वज्रेश्वरी रिक्षा चालक मालक संघटना यांनी सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांना आपला जाहीर पाठिंबा घोषित केलेला आहे. खरोखरच त्यांचं समाजामध्ये एक अतिशय उत्तम चांगल्या प्रकारे काम पाहता त्यांनी आपल्या या भिवंडी लोकसभा क्षेत्राचा खासदार हा निलेशजी सांबरे साहेबच असावा अशी त्यांची ही संपूर्ण रिक्षा युनियन संघटनेची इच्छा आहे. आणि या सर्व चांगल्या कामासाठी सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांना रिक्षा युनियन यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जय जिजाऊ,
जय जिजाऊ.